नमस्कार, मी Yogesh Chache आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज मी चाललो आहे परेल सेंट्रल ग्राउंड पर परेल इथं चाललो आहे. तिकडे आमच्या महाराष्ट्र यादव चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून अ, श्रीकृष्ण चषक महासंग्राम हा एक भव्यदिव्य असा क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं आहे. ते पाहण्यासाठी चाललो आहे तिकडे आता. अ, जवळजवळ चोवीस संघ यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि या म सामन्याचं या आयोजनाचं मुख्य जे आकर्षण आहे तर त्यामध्ये दोन अ, महिला संघ देखील सामील झालेले आहेत. म्हणजे महिलांना देखील अ, प्राधान्य दिलं पाहिजे असं एकंदरीत अ, उद्देश ठेवून दोन महिला संघ देखील या ठिकाणी सामील झालेले आहेत. तर आता परेल स्टेशनच्या बाजूलाच जे रेल्वेचं ग्राउंड आहे, सेंट्रल रेल्वेचं, त्या ठिकाणी या सगळ्या सा सामन्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सामन्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून अ, आपल्या गवळी समाजाचे सन्मान्य विधान परिषदेचे आमदार अ, सन्मान्य अनिकेतभाई तटकरे यांच्या माध्यमातून उद्घाटन होणार आहे. अ, तसेच अनेक आमच्या समाजातील खूप सारे मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर आपण आता तो जे काय अम, थरार आहे, महासंग्राम आहे, तो पाहण्यासाठी चाललो आहे. तर पाहूया तिकडे काय काय बघायला मिळतं. पूर्ण सामने शूट करता येणार नाहीत, पण शक्य तेवढे सामने किंवा ती तेथील माहोल दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला. तर चला आता भेटू आपण डायरेक्ट मैदानामध्ये.
सन्माननीय आमदार अनिकेतभाई तटकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी मनापासून त्यांचं महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीने स्वागत करतो. या ठिकाणी त्यांनी आपल्याला या संपूर्ण सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. महाराष्ट्र यादव ठाणे वर्सेस श्रीवर्धन. महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्ट या संस्थेच्या पंच्याहत्तरव्या वर्षाच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आपण विविध उपक्रम या ठिकाणी राबवले आणि त्यातलाच एक क्रीडा महोत्सव म्हणून या ठिकाणी आपण क्रिकेटची निवड केली आणि या स्पर्धेचा आजचा शुभारंभ या ठिकाणी होतोय.
अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपल्या समाजाची मातृसंस्था असलेल्या ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या सर्वच तरुणांना आणि आपल्या सर्व ज्ञाती बांधवांना संघटित करण्याकरता आज आयोजित केलेल्या ह्या क्रिकेट सामन्यांच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय ट्रस्टचे अध्यक्ष दाते साहेब, त्याचबरोबर माजी अध्यक्ष सन्माननीय धुमाळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख ट्रस्टी, सर्व करण्याकरता ज्यांनी अथक परिश्रम घेतलेत ते या पूर्ण नियोजनातील प्रतिनिधी ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी मांडली ते सन्माननीय अजयजी बिरवटकर, या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व संघ, खेळाडू, समाजातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, माता भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, देशाचं अमृत महोत्सवी वर्ष सुरू आहे आणि त्याचबरोबरच आपल्या मातृसंस्थेचं सुद्धा अध्यक्ष महोदय पंच्याहत्तर वर्ष म्हणजे अमृत महोत्सवी वर्ष आपण साजरा करतोय आणि या निमित्ताने वेगवेगळे उपक्रम राबवावे आणि आपल्या समाजाप्रती ज्या काही भावना आहेत किंवा स्थापन करण्याचा जो काही मूळ हेतू होता त्याची पुनश्च सुरुवात करण्यासाठी म्हणा किंबहुना ती अजून दृढ करण्यासाठी आपण सातत्यपूर्णाने पंधरा पंच्याहत्तर वर्ष असे वेगवेगळे उपक्रम राबवत येतोय. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये कोविडच्यामुळे थोडेसे कार्यक्रम इकडे तिकडे बाबा झाले, मात्र पुनश्च आता गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये मग विद्यार्थ्यांचा गुणगौरवचा कार्यक्रम असेल, आमच्या भगिनींचा असेल, त्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम असतील, हे सातत्यपूर्णाने ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जातात. आपण पाहिलं तर वेगवेगळ्या शाखा त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने समाजाचं काम करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याचबरोबरच मातृसंस्थेने सुद्धा कुठले ना कुठले उपक्रम राबवावेत आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन पिढीला आपल्या मातृसंस्थेकडे आकर्षित करावं. मला तर वाटतं खरं तर या स्पर्धेच्या माध्यमातून मूळ जी आहे की जास्तीत जास्त आपल्या.
ये मेरे ख्याल से श्रीवर्धन के लिए एक अच्छे संकेत है. पहली मिला था, दूसरे सत्र में भी उसी तरीके से कोशिश करनी पड़ेगी, क्योंकि लेग ब्रेकर बॉलर है. ये देखिए पहली गेंद, वहां शॉर्ट लेग के क्षेत्र में अच्छी फील्डिंग.
Yes, ready.
फिर एक बार चौका आया और चौके के साथ टीम का स्कोर तेजी के साथ बढ़ गया है पच्चीस रन. आपको अगर.
सर्व या ठिकाणी आदिती तटकरे यांचं आगमन झालेलं आहे. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. महाराष्ट्र राज्याचा मी स्पर्धेच्या निमित्ताने
अचूक असा गोलंदाजी मारा करतोय, निर्धाव चेंडू टाकतोय. पाहूया पंचांचा निर्णय येईपर्यंत काय गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी आणि आपल्या नावासाठी. योगेश मसाळा या शहराकडून खेळतो.
पुढचा होणारा सामना या ठिकाणी शाहूवाडी कोल्हापूर वर्सेस खेड रत्नागिरी या सामन्याचा नाणेफेक करण्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या माजी राज्यमंत्री सन्माननीय आदितीताई यांना विनंती करतो की आपण या होणाऱ्या सामन्याचा नाणेफेक करावा. या या ठिकाणी नाणेफेक खेड या संघाने जिंकलेला आहे. या ठिकाणी आपल्या या स्पर्धा होतात. या स्पर्धेच्या निमित्ताने सन्माननीय आदितीताई या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, आपल्या गवळी समाजात जरी जन्माला आल्या असल्या तरी उभ्या महाराष्ट्राचा क्रीडा विभाग जो आहे हा क्रीडा विभाग त्यांनी अडीच वर्ष सांभाळलेला आहे. महाराष्ट्राचा उद्योग राज्यमंत्री त्यांनी अडीच वर्ष सांभाळलेला आहे. अशा आपल्या समाजाच्या भगिनी समाजात जन्माला आल्या, परंतु सर्व समाजाला सोबत घेऊन या ठिकाणी आपल्याला त्या मार्गदर्शन करतात. मी आदितीताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी या संस्थेला आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मार्गदर्शन करावं अशी आपल्याला विनंती करतो.
महाराष्ट्रीय यादव चॅरिटी ट्रस्टच्या वतीने अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने क्रिकेटचा संग्राम म्हणजे श्रीकृष्ण चषक याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम तर सन्मान्य अध्यक्ष दातेसाहेब आणि त्यांच्या अध्यक्षतेखालची संपूर्ण समिती, आयोजन समिती, माझ्या समवेत उपस्थित असणारे श्री बाबा धुमाळ, उपस्थित आपल्या या समितीचे सन्मान्य सर्व पदाधिकारी, या स्पर्धेच्या निमित्ताने ज्यांनी पुढाकार घेतला ते अजयजी बिरवटकर असतील, विपुलजी असतील, सर्व तरुण मंडळी, या स्पर्धेच्या निमित्ताने सहभागी झालेले आपल्या प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील आलेले सर्व संघ, त्यांचे सर्व सहकारी, जमलेले सर्वांचेच मनापासूनचे अभिनंदन करते की आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना पहिल्यांदाच या स्पर्धा आपण आयोजित केल्या आणि इतक्या यशस्वी पद्धतीने या स्पर्धा आयोजित केल्या. जसं एका ढेकण्या स्टेडियममध्ये जशा स्पर्धा आयोजित होतात त्या पद्धतीनं आपण ह्या स्पर्धा या अतिशय नेटक्या पद्धतीनं आयोजन करत असताना समाधान एका गोष्टीचं आहे की जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील संघ, मग कोल्हापूर असो, रत्नागिरी असो, रायगड असो, सगळ्याच संघांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. वेगवेगळे आपले जे जिल्हे आपले या समिती अंतर्गत जे येतात त्यांनी सगळ्यांनी सहभाग नोंदवला. ग्रामीण भागातील असतील, आपल्या मुंबईकर मंडळामधले असतील, सर्व खेळाडू हे त्यानिमित्ताने आलेले आहेत. आणि असे बावीस संघ आणि दोन महिलांचे संघ, मला वाटतं इतर वेळेला सामने आयोजित केले जातात तेवढे त्यामध्ये फक्त पुरुषांचे संघ असतात. आपल्या समाजाने आयोजित केलेल्या या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच मला वाटतंय महिलांचे सुद्धा दोन संघ हे त्यानिमित्ताने आपण तयार केलेले आहेत. आणि मला खात्री आहे की जे पाऊल आपण ठेवलेलं आहे, इतर समाज बऱ्याचशा वेळेला कार्यक्रम आयोजित करत असताना किंवा क्रिकेटचे सामने आयोजित करत असताना एखाद्या वेळेला कबड्डीचे सामने आयोजित केले की त्याच्यामध्ये महिलांची टीम मिळते, पण क्रिकेटमध्ये सुद्धा मुलींची महिलांची टीम असणं हे खऱ्या अर्थानं एक प्रगतिशील पाऊल आहे आणि आपण सगळ्यांनीच ते मिळून घेतलं, त्याबद्दल मी आपल्याला मनापासूनचे आपले आभार मानते, आपल्याला शुभेच्छा देते. सकाळी मला वाटते नऊ साडेनऊ वाजता उद्घाटन अनिकेत भाई आले होते आणि मला दोन तारखेला आपण सर्वच मंडळी भेटलात आणि कार्यक्रमाचे या स्पर्धांचं आपण आमंत्रण दिलं. त्याआधी सुद्धा आपली तयारी ही चालूच होती आणि तयारी करत असताना आपण कुठेही प्रथम वर्ष आहे म्हणून घ्यायचे म्हणून आपण घेऊ असं केलं नाही. इथेही जिथे या मैदानामध्ये आपण स्पर्धा घेतलेल्या आहेत, जवळपास एकंदर दिवसाचं याचं भाडं जे असेल किंवा इथं चांगल्या पद्धतीची सोय असेल, म्हणजे अगदी नाश्त्यापासून ते मंडपापासून ते कुठेही खेळाडूंना वाटता कामा नये की आपल्याला चांगला स्टेज मिळालं नाही, तर या सगळ्यापासून आपण बारकाईनं तयारी केलेली आहे. नाहीतर स्पर्धा आयोजित करताना तर ओव्हल मैदानामध्ये एका वेळेला चार चार टीम खेळत असतात आणि मग एखाद्या कुठल्या तरी कोपऱ्यामध्ये आपण बक्षीस जाऊन देतो. पण इथं स्पेशल फक्त समाजाच्या वतीने या स्पर्धा आयोजित केल्या, चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण केलं. मला खात्री आहे की फक्त अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानेच नाही तर दरवर्षी काही ना काही आपण स्पर्धा निश्चितपणाने आयोजित करू. या वर्षी जर आपण क्रिकेट केला असेल तर पुढच्या वर्षी कबड्डी असेल, त्याच्या पुढच्या वर्षी परत आपण क्रिकेट असेल, तर असं काही ना काही आपण कार्यक्रम आयोजित करत राहावा. माझी आणखीन एक या निमित्ताने विनंती राहील, विनंतीपूर्वक सूचना राहील, आपण दरवर्षी समाजाच्या वतीने वेगवेगळे उपक्रम तर करतच असतो, फाउंडेशनच्या वतीने करतो, काही सेवाभावी वृत्तीच्या ह्यानी करतो, आपण कॅलेंडरचं हे करतो, तर एखादा सांस्कृतिक कार्यक्रम आपण आपल्या समाज बांधवांसाठी सुद्धा मुंबईमध्ये आपण आयोजित पुढच्या कालावधीमध्ये करूया.
म्हणजे दरवर्षी जर आपण वेगवेगळं काही ठेवलं तर त्यानिमित्ताने आपली एकमेकांसोबत पण भेटीगाठी होत राहतात. आपली त्यानिमित्ताने जी नाळ जुळलेली आहे ती अधिकाधिक या माध्यमातून सुद्धा जुळून राहते. समाज म्हणून आपण सांस्कृतिक असेल, क्रीडा क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, तिन्ही क्षेत्रांमध्ये आपण कार्यरत राहतो आणि त्या निमित्ताने आपल्यामधले हे संबंध जे असतात हे अधिक घनिष्ठ होत असतात. मी आज जेवढे संघ यामध्ये सहभागी झालेले आहेत, कदाचित आपण प्रथम, द्वितीय, तृतीय असेल, मॅन ऑफ the match असेल, फिल्डिंग करणारा असेल, बॉलर असेल, यांना आपण बक्षीस देणार असाल, पण आमच्या सगळ्यांसाठी सहभागी झालेले बावीसही संघ आणि दोन्ही महिलांचे संघ हे विजेते आहेत. कारण आपल्या रोजच्या जीवनातून आपण खेळासाठी वेळ काढून यामध्ये सहभागी झालात. मगाशी तळा आणि पुण्याचा सामना झाला. पुढच्या वेळेला सामने ज्या वेळेला आयोजित केले जातील त्यावेळेला तळा आणि पुण्याचा आजचा जो निकाल आहे याच्या उलटा निकाल लागावा. मी पण आज एक गोष्ट त्याच्यातून आपण सकारात्मक घेतली पाहिजे की आपल्या प्रत्येकाचं भौगोलिकरित्या जी रचना आहे ती वेगळी आहे. आज तळ्यासारखा ग्रामीण भाग आहे, पुण्यासारखं एक शहर आहे. त्याच्यामुळे आज तळ्यासारख्या ग्रामीण भागातल्या टीमला पुण्यासारख्या शहरी भागातल्या टीम सोबत खेळायला मिळालं आणि त्यातूनही काही शिकायला मिळालं, हाही त्याच्यातला एक सकारात्मक भाग आहे. आपल्यालाही वाटतं की ह्या वेळेला आपण कमी पडलो तर आपण आणखी पुढच्या वर्षी चांगलं खेळाचं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे सगळ्यांनी सकारात्मकरित्या हे सामने आपण घ्यावेत. आणि नेहमीच असं म्हटलं जातं की समाज हा एकत्र राहिला की आपण प्रगत हे निश्चितपणाने होत असतो आणि हेच उदाहरण आपल्या या समाजाच्या माध्यमातून, आपल्या या समितीच्या माध्यमातून पुढेही मिळत जावं अशीच मनापासूनची इच्छा या ठिकाणी व्यक्त करते. पुन्हा एकदा सर्व आयोजक असतील, ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य केलं, त्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन थांबते. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.